नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. मित्रांनो, आपली काळी आई म्हणजेच आपली माती दिवसेंदिवस रासायनिक खतांमुळे आणि कीटकनाशकांमुळे बिघडत चालली आहे आणि त्याचा सर्वात मोठा फटका बसतोय आपल्याला आणि आपल्या आरोग्याला. पण एक उपाय आहे, रामबाण उपाय, मल्टीप्लायर. मल्टीप्लायर हे फक्त सेंद्रिय खत नाही, तर ते आहे जमिनीच्या सुपीकतेचं, आरोग्याचं आणि उत्पन्न वाढीचं संपूर्ण समाधान. लहानपणी आपण शिकतो, गांडूळ हा शेतकऱ्यांचा मित्र आहे, पण रासायनिक शेतीमुळे तो मित्र हरवून बसलो. जमीन भुसभुशीत राहिली नाही, ती घट्ट झाली, निर्जीव झाली. रासायनिक खतं वापरून कदाचित उत्पन्न वाढतं, पण त्याचबरोबर वाढतो आजारांचा धोका, आरोग्य बिघडून त्यावर होणार दवाखान्याचा खर्च आणि शेवटी जमिनीचा नाश. म्हणून आता वेळ आली आहे बदलायची. चला तर मग रासायनिक खते आणि कीटकनाशके वापरणं बंद करूया. मल्टीप्लायरच्या सहाय्याने काळ्या आईला वाचवूया. सशक्त आणि सुदृढ भारत घडवूया. निरोगी आणि आरोग्यदायी जीवनाचा एकच मंत्र, मल्टीप्लायरच्या सहाय्याने साधू सेंद्रिय शेतीचे तंत्र. मल्टीप्लायर वापरल्याने होणारे फायदे: जमिनीचा पोत सुधारतो, उत्पन्नात वाढ होते, अन्नधान्य सुरक्षित होते, आरोग्य टिकून राहतं, खर्च कमी होतो आणि पर्यावरणही सुरक्षित राहते. आजच सेंद्रिय शेतीला सुरुवात करा. मल्टीप्लायर खरेदीसाठी आजच संपर्क करा. अमोल शिवराम पाटील, 9766164898. खंडू मारुती बालकुंदे, 8329344927. मल्टीप्लायरचा वापर करा, सेंद्रिय शेती स्वीकारा, आरोग्यदायी आयुष्य जगायला सुरुवात करा. धन्यवाद.